बोललेलास की मी शेवटीच आलोय आणि शेवटीच निघणार ट्रॉफी घेऊन, ट्रॉफी घेऊन.
नाव कुणाची पाटी कुठं खाली होती?
तुझीच.
सगळ्यात शेवट खाली पाटी आपलीच होती.
हां, हां. हं.
आणि मी म्हणलेलोच पाटी आपली खाली, ट्रॉफी मीच नेणार. आणि आणलीच इथं. हा, घेऊनच आलो.
घेऊनच आलायस तू खरं ट्रॉफी आणि तू आता घेऊन पण बसलायस.
शेवट बिग बॉसची ट्रॉफी मी घेऊनच आलो.
आणि सोबत पण घेऊन बसलाय. तुला कसं वाटतंय?
मला आनंद झालाय, मी खुश आहे आज, लय.
हां.
लय मजा आहे.
आणि मला थोडी याची सुरुवात जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे जेव्हा बिग बॉस तुला अशी ऑफर आली की तुला बिग बॉस मध्ये जायचंय, तर तुला कसं वाटलं आणि तू काय काय तयारी केली?
तयारी काहीच केली नव्हती.
काहीच नाही.
मी क्रिकेट खेळत होतो तेव्हा फोन आलता दोन की तुम्हाला यायला लागन बिग बॉस मध्ये, बिग बॉसच्या घरात तुम्हाला राहायला लागन.
<chuckles> हं.
मी म्हणलं मला सर नाही जमणार. आणि नंतर म्हणलं मला फसवलंय आणि लोक मला फसवत होते ना आधी, त्यामुळे मी विश्वास ठेवला नाही.
हां. हां, हां, हां. हं, हं.
नंतर मग विश्वास ठेवला.
हां.
मग बाच्याला म्हणलं बोलतो त्यांच्याबरोबर. मी म्हणलं मग बाच्याबरोबर बोलली, ती मीटिंग केली आम्ही पुण्याला.
ओके.
पुण्याला मीटिंग केली अख्ख्यांनी.
हां, हां.
पुण्याला मीटिंग केली की 5 वाजता मग मला परत त्यांनी घरी सोडलं.
अच्छा.
घरी सोडून मग परत ती त्यांच्या इकडे गेली. मग परत मला न्यायला आली. मुंबईमध्ये मीटिंग झाली आमची.
हां.
मुंबईमध्ये मीटिंग झाली, सरांना भेटलो.
हां.
सरांना भेटलो की सर म्हणलं तुम्हाला जायलाच लागेल, तुमची एक झलक खाऊन दाखवा, तिथं पॅटर्न तुमचा हटके दाखवा, तुम्ही बोला.
हो. हं. पॅटर्न. हं.
मला त्यांनी पावल दिले बोला.
हां.
आधी आधी बोलायचं होतं. मी तिथं गेलो ना सरांसमोर, तिथं लय बोललो, पण घरात गेल्यावर असं झालं, शांतच बसलो.
हां. तर <chuckles> चिट्टा. हां.
एकटंच पाडणार ना आता, नवीन माणसं, नवीन माणसात कोण बोलतं तेव्हा, नवीन चेहरं नवीन माणसं कशी बोलणार आपण?
एकटाच पडला. हो. हां. हं, हं, हं. हां.
एकटा आपण साधा सिंपल माणूस त्यांच्या ह्यांच्यात राहायचं आणि ते आपल्याला समजून घेतात का नाही, ती सेंट मिंट चांगले मारतात, झाक्या मारतात, आपल्याला समजून घेतात का का नाही, आपल्याला म्हणतात तू तिकडं बस, इथं जवळ नको बसू.
हां. <chuckles> झाका मारतात. हां. हं, हं.
मला ती वाटायची, ती लय मनात भीती की आपण साधा आहे, आपल्याला समजून घेतात, पण नाही घेतलं.
हां. हां. दडपण. हं.
मला लय अख्ख्या माझ्या फॅमिलीने घरातल्या बिग बॉसच्या समजून घेतलं.
बरोबर घेतलं. बरोबर.
भारी.
तेच तू जसं बोलतोस, तुझा गेम सुरुवातीच्या आठवड्यात थोडा लो दिसला. म्हणजे सूरज आम्हाला, आम्ही जो रीलमध्ये बघितलेला सूरज, तो आम्हाला असं वाटला की कुठे गेला तो सूरज वगैरे. पण नंतर बिग बॉसने तुला सल्ले दिले कन्फेशन रूम मध्ये आणि त्यानंतर तू तुझा पॅटर्न दाखवला, असं ते सल्ले तरी काय होते?
हा हा ते <chuckles> ती सल्ले असे होते की तुम्ही हाय तसं वागा.
हं. हं. हां.
सूरज, तुम्ही हाय तसं वागा आणि तुमचा पॅटर्न दाखवा.
हं. हो.
तुम्ही असं शांत गप गप बसू नका. गप बसला की घराच्या बाहेर जाता.
हो.
पण तुम्ही गप बसू नका. तुम्ही बोला. मग वाईस वाईस फुलत गेलं, फुलत गेलं, फुलत गेलं.
हं.
मग टॉपला गेलं. मग बिग बॉसची ट्रॉफी आपल्या हातात आली किंगच्या ह्या गोलीगत.
<chuckles> बरोबर, तू पॅटर्न तर जपलायसच आणि ट्रॉफी पण आता तुझ्याकडे आली.
हां.
तू आम्ही बघितला काल फोटो, तू पहिली ट्रॉफी पॅडी दादाच्या हातात दिलीस. तर त्या पॅडी दादा हो, फोटो आले ना, फोटो आलेत.
हां. खरं बघितली? मला आठवण आहे. का माहिती का, तिथं लय गर्दी होते आणि लय लोकं येत होते फोटो काढायला, सेल्फी का.
हां, हां. हां, हां. नाही, नंतर तू व्हॅनिटी व्हॅनमध्ये दिलेलेस त्यांना ट्रॉफी.
हां, दिलती, दिल.
हां.
तिथं दिलती तिथं.
हां. तर त्या पॅडी दादानी तुझ्या नात्याबद्दल सांगशील का?
आल ते नातं आमच्या दोघांचंच लय नातं जवळचं आहे.
हं.
दो दिली एक जान असं आहे आमचं नातं ते.
<chuckles>
कारण लय क्लोज नातं आहे ते. मनाला मन जोडलेले आणि त्यांनी मला लय जीव लावलाय, सांभाळून घेतलं.
हां. हं, हं.
बापागत दर्जा दिला.
हां, दर्जा. हां, हो.
हां.
ते दिलं.
हं.
तर पण ना काही प्रेक्षकांना असं वाटत होतं तुमच्या नात्याबद्दल, की तुमचं ते नातं फेक आहेत वगैरे किंवा पॅडी दादा तुझा वापर करतायत, त्या तुझा वापर करतात पुढे करण्यासाठी.
मी सांगतो.
तर त्यांना काय उत्तर देशील?
तर आमचं नातं खरंच फेक नाही. ते खरं बोलतात आणि खरंच आहेत माझं पॅडी दादा आणि मी बी असं आहे, तसंच आहे साधं.
हां, उत्तरं सर्वांना भेटलीच असतील.